तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगवरती. आज आपण आलो हांडेवाडी डीमार्टला. आज इकडून सुरुवात केली आहे, कारण घरी आज घरातून आपल्याला आज निघायला भरपूर उशीर झाला होता, त्यामुळे आपण बोल स्टोअरला गेल्यावरतीच व्हिडिओची सुरुवात करावी. तर आता आपण हांडेवाडी डीमार्टला पोहोचलो आहे. आता आपला कसा टाईम तर झाला आहे, फक्त पंधरा मिनटं राहिले ब्लॉगिंग. आणि निघूयात पुढच्या स्टोअरला. आज आपल्याला जायचं आहे कल्याणनगर आणि वाघोलीला. तर आज वाघोलीला गेल्यावर तुम्हाला दाखवतो वाघोलीला कसं काय आहे. वाघोली कसं म्हणजे वाघोलीमध्ये तुम्ही गेला तर तिथे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट, एकही रुपया तुमच्याकडनं नाही घेता तुमचा फ्रीमध्ये मेकअप करून दिला जातो. फक्त अट एवढीच आहे की तुम्ही हेल्मेट आणि तोंडाला काय बांधलेलं नसावं, बाकी सगळा मेकअप जो आहे फ्री ऑफ कॉस्ट आहे. दाखवतो तुम्हाला तिथे गेल्यावरती. तर काही आता आपण पोहोचलोय कल्याणनगर डीमार्टला, बघू शकता माझ्या मागे. तर भेटूयात आतमध्ये जाऊयात, इथलं काम उरकूयात, भेटूयात बाहेर आल्यावरती. तुम्हाला दाखवतो कल्याण डीमार्ट. बघू शकता हे आहे कल्याणनगर डीमार्ट. आता पटकन आपलं काम उरकूयात, जाऊयात पुढे. अजून हे स्टोर उरकून आपल्याला वाघोलीला पण जायचं आहे. तर काहीच आत्ता आपण आलो आहे वाघोली डीमार्टच्या इथं. वाघोलीला पोहोचलोय आपण. तर बघू शकता इकडं जिकडं बघा तिकडं नुसतं धुरळाच आहे. आपलं पण आता तुम्ही बघू शकता मागासच्या व्हिडिओमध्ये एवढा काय माझा चेहरा ब्राईट दिसत नव्हता, आता बाकी ब्राईट दिसतोय. आणि मी पण आता चेहऱ्यावरती वाघोलीचा मेकअप लावलेला आहे. दिसतो का नाही? सांगा सांगा, खरं बोलायचं खरं बोलायचं खोटं बोलायचं नाही. मी पण आता याचा मेकअप केला वाघोलीचा स्पेशल मेकअप. तुम्हाला कधी मेकअप करत असाल स्पेशल स्पेशल ओकेशनसाठी तर वाघोलीमध्ये या आणि फोकटमध्ये मेकअप करून घ्या. So let's go. तयार व्हा वाघोलीची रंगपंचमी बघायला, सॉरी धूळपंचमी बघायला. वाघोलीचं डीमार्ट, नाही डीमार्ट मागे डीमार्ट पार्किंग सगळे. आणि आपण चाललोय आता घराच्या दिशेने. आता आपण आलोय सामान घ्यायला दुकानामध्ये, शेटचं दुकान आहे. शेटजी शेटजी जर हाय करू आम्हाला व्हिडिओ तुमको यूट्यूब पे डालूंगा मैं.
अरे
आता आपण गेला सामान घ्यायला आलोय, सामान घेतलंय आपण. इकडे बघा शेटचं दुकान आहे आपल्या घराच्या जवळच. तर आता आता सामान घेतलंय सगळं आपण. आता जाऊयात घरी, भेटूयात घरी गेल्यावरती. नाही नाही म्हणता म्हणता एवढं सगळं सामान निघलंय, राहिलंय. मग आता एक एक गोष्ट अजून निघाल, अजून एवढंच सामान घरी गेल्यावरती अजून एक लिस्ट बनवलं. बघा तुम्ही घरी गेल्यावर आता.
चलो गाईज, आज आम्ही आलोय आठवडे बाजार. आठवडे बाजारमध्ये कात्रज डेअरीच्या बॅक साईडला. तिघं पण आलो, बघू शकता तिघं आलोय. जीव तर काय दिसत नाही, एवढा अंधार पडला. दिसते का जीव? असा इकडे भाज्या वगैरे लागलेल्या आहेत. अशा तऱ्हेने आपण आलोय भाजी खरेदी करायला. भाज्या भर लागली इकडं.
कवळी गवार घ्यायची इकडे.
हा, इथं लागलंय. काय घ्यायचं काय घ्यायचं? अरे वांगे बिंगे काय, तर संत्रे बिंत्रे बघू शकता, फ्रेश फ्रेश संत्रे इकडे आहेत. इकडे भाज्या वगैरे आहेत. आज आपण सगळ्या ह्या दोघीला घेऊन आलो इकडं आठवड्या बाजारला. जसा गावाकडे भरतं बाजार, आठवडी बाजार, तसा हा बाजार भरलाय. तर आपण त्या बाजारात आलो शॉपिंग करायला. शॉपिंग नाही, भाजी घ्यायला. बघा इकडं आहे ढोबळी मिरची वगैरे, ढोबळी मिरची, भेंडी, दोडका, दोडका, मेथी, अशा पाहिजे त्या भाज्या. कुठली भाजी घ्यायची ना?
दोडका वीसला पाव ना. वाल भारी ताजा आहे, भारताचं वांग भारी छान आहे. चला
कशी दिली वांगी ही भारताची
भरताची वांगी वीसला पाव
घ्यायची का?
घ्या ना ताई.
एक पाव करा,
शिमला पण वीस आहे का? सगळं वीसला पाव. फक्त भेंडी तीस, तीस रुपयाचं.
करून टाका करून टाका. अजून काय
हे कसे वांगे?
वाल देऊ दहाला पावशेर. वांग ते तीस ला अर्धा.
इकडं बघतो
पावशेर करा हे वांगे.
या ना जरा.
जाऊ नको तिकडं.
अं, सर हे देऊ का वाल दहाला पावशेर?
द्या, काय द्यायचं देऊन टाका सगळं.
अर्धा किलो वाल वांगे भेंडी शिमला भारी, वाल वांगे भेंडी शिमला भारी.
पावशेर.
जेव आणि जेव एकटीच पाय लागले इकडे तिकडे. जेव तिकडे नाही इथं आपलो इकडे चला, इकडे चला, इकडे चला, इकडे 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 चला. आपलं मम्मा कुठे आहे? मम्मा मम्माला शोधा. मम्मा कुठे गेली? मम्मा कुठे गेली? मम्मा कुठे गेली? इथं आहे मम्मा, इथं आहे मम्मा, इथे ये. आणि जीव एकटीच फिरायला लागली इथं शॉपिंग करत.
ही पिशवी पण अशी अर्धा किलो तुटलेली आहे.
तर आता घेवडा घ्यायचं ठरलंय आपलं. हा, इथं घेवडा आहे, किती घ्यायचं आहे?
कसं दिलाय घेवडा? कोण आहे? घेवडा कसं दिलाय? आणि हा तीसला अर्धा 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 किलो नेऊ का?
हे किती घ्यायचं तेवढा घ्या, अख्खं उचल नाही करते सगळे. येते जेवढी पण भाजी जे काय ठेवली सगळे उचलणार आहे आपण आता. एकशे दहा रुपयाचे घेतले, आता अजून घेतोय एवढे बिवडे. ती बघ चालली पोरगी. आणि जेव करा करा दोन्ही करा. आणि जेव फिरायला लागली एकटे एकटे. कुठं फिरतो मम्मा? इकडे नाही जायचं लांब, इकडे तुला मज्जा यायला लागली इकडे फिरायला.
तीसला बोल. तीस आणि चाळीस.
तर काहीच आपण इथं भाजी वगैरे घेतलेली आहे. मिरच्या वगैरे घेते का?
करू वीसची चांगली मिरची आहे, वीसची. हा, अजून काय?
जीव इथं कुठं खाली घुसायला लागली. काय जीव जीव
चाळीस. अजून काय?
चाळीस. गाईज आता आपण थोडं थोडं घेत चाललो इथं बघा, बघू शकता मटकी वगैरे काय डणवी काय ठेवल्यात, लिंबू वगैरे. इकडे फळ बिळ सफरचंद बिफरचंद घेतात का बाई? कशी दिले सफरचंद?
दोनशे साठ रुपये,
दोनशे साठ आहे.
दोनशे ऐंशी आणि तो दोनशे रुपये.
लयच मागितले सफरचंद. आता भाई कर्मी काश्मीरलाच जाऊन घ्यावे असं मला वाटत लागलं सफरचंद, ज्या प्रकारे सफरचंदचे रेट झालेत. आता काश्मीरवरच जाऊन पूर्ण आणून तर घरात एक झाड लावू बाथरूम मध्ये. हो, मग त्यांना माहिती आहे इथला कोण जवळच येणार नाही.
काय पण दहा हजार रुपये.
काय बघू शकता इकडे सगळं नमकीन वगैरे लावलंय. कुठला नमकीन आहे अमरता, इकडे बघू शकता नमकीन, इकडं मसाले वगैरे किंवा तिथं फुटाणे वगैरे आहेत. आपले पापड बिपाड केळी वेपर्स वगैरे लावले इथे, तेल वगैरे, खाण्याचं तेल. तुम्हाला काय असं पाहिजे असेल तर या इकडं. दादा दादा हाय करा दादा आमच्या चॅनलला. हाय दादाकडे आहे इथं भेटेल तुम्हाला दादा. भाजीचं लावलं अजून सगळं इकडं. तर बीन्स वगैरे आहेत, काळा घेवडा, लाल घेवडा, हे काय पडवळ बिडवळ. एक स्टॉल व्हिजिट करेपर्यंत जीव आपली तारा तारा दुसऱ्या स्टॉलवर पोचतीये. तुला इकडं फिरायला मजा लागली फिरायला. अननस काय दिलं दादा?
शंभर आहे, सत्तर आहे.
काय फरक आहे दोघांमध्ये? शंभर सत्तर मध्ये मोठा आहे छोटा आहे, शंभर आहे सत्तर आहे. अननस शंभर आहे, शंभर आहे आणि सत्तर आहे. काय इकडं बिस्किट बिस्किट आपण बघू शकता तुम्ही, बिस्किट वगैरे, खाकरा वगैरे, पापड बिपड, पडवळ
जे आपण आणलेलं भजी करायचे आहे का?
नाही ते पाहिजे ते हे कुठे गेलं. आता आपण मुळा घेतलाय. मुळा कोणाचा गोळ्या मारायची वेळ झालेली आहे. कुठल्या गावावरनं आता? कुठल्या गावावरनं?
जांभळी.
कुठं आलं ते?
पुण्यात गेले तुम्ही?
मी पुण्यातलं म्हणजे आम्ही नाही नाव नाही ऐकलं कधी. कुठं आलं?
पुण्यातला आहे, सासवड.
हा सासवड. हा सासवडचं ऐकलं. अच्छा, ते दादा भेटलं आपल्या जांभळीचे. आहे का दादा आमच्या चॅनलला? त्यांच्या स्टॉलवरती या मुळे बेळ फ्रेश विश काय ठेवले काय?
गावरान पालकी.
गावरान पालक आहे बघू शकता. आता नॉर्मल पालकपेक्षा याची पान जरा बारीक दिसतात, कारण गावरान वाटतं ही.
केमिकल वगैरे टाकत.
हा तर या दादांच्या काय नाव दादा तुमचं? अरे जाधव यांच्या स्टॉलवरती या. ब्लूटूथ आपलं डिस्कनेक्ट झालं तर त्यासाठी परत आपण कनेक्ट केलं. काय आलं कसे?
शंभर रुपये किलो संत्री, शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो.
हा, हे संत्री.
हे गाईज बघू शकताय संत्रे शंभर रुपये किलो.
काय गोड आहे ते? एक किलो करा ना. आणि पलीकडे काय संत्रे का मोसंबी काय ते?
हे संत्रे वाटत.
ते कसे दिले? इथं मोसंबी पण शंभर रुपयाला किलो, संत्री पण शंभर रुपयाला किलो. जरा कुठली दिसते हे संत्री जरा चांगले सर, ओरिजिनल बघू शकता तुम्ही. तर काहीच आता उलटा हातात कॅमेरा पकडलाय, दिसतोय का मी? इकडून बघा, इकडून दिसेल. तर आता आम्ही शॉपिंग केली एवढी पिशवी भरून, बघू शकता. बाई नवाईने घेतलंय. आता आम्ही चाललोय कात्रज डेअरीमध्ये, जरा जाऊन बघूयात आईस्क्रीम बिस्क्रीम खाऊ, जरा वजन बिजन करू, ओके झाले बघूयात वजन आपलं कात्रज डेअरीत. कात्रज डेअरीमध्ये जाऊयात, बघूयात कसं काय चाललंय ते, वजन वाढलंय कमी झालंय चेक करू जाऊन तिथं. ते आपण जिकडं पण
आपण जाईल सगळ्यांना बोलतो.
आणि प्रोडक्टच प्रोडक्शनच आपण तसं केलेलं आहे की जिथं जाईल तिथं आपल्या तोंड काय असेल माझं बघू शकता. काय दादा, हे दादा भेटले, कुठले दादा तुम्ही? कात्रज म्हणजे इथलेच आहेत, आपल्याच गावकरी आहेत हे सगळे. जाऊ का मग, भेटूयात परत. तर दादा भेटले आपल्याला, आपल्याकडे बघून हसत होते, मग आपण त्यांच्याकडे कॅमेरा फिरवलेला आहे. असं इथे आपण चाललोय कात्रज डेअरीमध्ये चालत चालत. पलीकडनं अंधार होता त्यामुळे काय दिसत नव्हतं काय चाललंय तिकडं. आपला बोरा बिस्तारा जो पण आपण खरेदी केला तिथं तो सगळा टाकलाय आपण डिक्कीमध्ये गाडीच्या, आणि चालत चालत चाललोय आम्ही कात्रज डेअरीकडं. मागे जीव आहे आपली, जीव आहेत दोघे मागं चालतायत आणि मी चाललोय पुढं पुढं. तर असं आहे ते बिलकुल. आता कात्रज डेअरीमध्ये गेल्यावरती नाही नाही म्हणता म्हणता पाचशे रुपये आपले बुक्का लागलाय भाजीपाल्याला. जाऊया डेअरीमध्ये आणि भेटत तिथं. पाचशे रुपयाची भाजी खरेदी केलीच
हो, इकडं मम्मीच्या इकडे खूप स्वस्त भेटते, तो थोडं महागच वाटलं मला.
पण एकदा पण तर त्यांनी आता शेतकऱ्यांनी तिकडून इकडे यायचा लावला, यायचा पैसा लावलाय, तिकडून इकडे यायचा पैसा लावलाय. असं आहे ते. तेवढ्या भाज्या गेला घेऊन जातोय, पण एकदा पण डबा हिबा काय भरून देत नाही. हेच
तुला भेटत नाही डब्बा
काय डब्बा हिबा भरून देत नाही. रोज मी आपलं रात्रीचं सकाळी, सकाळीचं रात्री असं खाऊन दिवस काढतोय. बघू शकता काहीच, रात्रीचं सकाळी, सकाळचं दुपारी.
काय खाऊ?
तर असे तऱ्हेने चालली आहे, कारण गरिबीला वाईट आहे काहीच, काय सांगू तुम्हाला. आणि चालत चालत आता आम्ही पोहोचलोय कात्रज डेअरीला. बघू शकता इथं कात्रज दूध डेअरी, इकडं बघू शकता, इकडं परिसर आहे आपला.
तर आज आपण आलोय कात्रज डेअरीला. पहिलंच आपलं मेन काम करूयात, ज्या कामासाठी आपण इथं डेअरीमध्ये येतो. Follow me guys, come on. आता पहिलं वजन करूयात आपण, किती भरतोय आपलं, किती किलो वाढले, किती किलो कमी झाले. त्याच्यानंतर बघूयात पुढचं काम. वजन काटा तुटला तर ह्या बाईला पकडा सगळ्यांनी. वजन काटा. जीव इकडे, जीव इकडे बा. आणि आता अशा तऱ्हेने वजन काटा तुटणार आहे.
पहिला खाली उतर का पॉइंट टाक.
उभं तर राहा. आणि वजन काटा तुटला आहे हो मॅडम, खाली उतरा. वजन काटा तुटला आमचा. आणि आपण टाकलेला आहे कॉईन. आणि हे भरलं शंभर किलो, एकसष्ट किलो.
ही पण आहे, ही पण आहे, ही पण आहे.
नाही ना, ते आत्ता चढली आहे. चिटिंग नाही, चिटिंग नाही. एवढा पैसा नाही मानला नाही सारखा उतरा. एकसष्ट किलो गाईच. आणि बघू आता माझं वजन किती आहे. हा पहिलं बघूया किती किलोचा आहे. बघा आता, रेडी स्टेडी. आणि पंच्याहत्तर किलोचा हा पैलवान आहे हिंद केसरी.
तिला घेऊन
बघू शकता. ठेव की त्याला, उभी कर. आणि आता जीवचं वजन बघू आपण, जीवचं वजन किती आहे.
पॉइंट.
जीवचं वजन आहे नऊ पॉईंट सिक्स. उतरा खाली चला. झालं तुमचं वजन. म्हणजे चारशे ग्रॅम वाढले की जीवचं वजन होईल दहा किलो.